मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मी पूजेसाठी संपूर्ण साहित्य नक्की लक्षात ठेवा. मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रतासाठी महालक्ष्मी पूजेला हे साहित्य नसेल तर या साहित्यांशिवाय पूजा अपूर्ण ठरू शकते. म्हणूनच मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मी पूजेसाठी संपूर्ण साहित्य आणि अचूक विधी चला या एकाच व्हिडिओत जाणून घेऊया. मार्गशीर्ष महिना म्हणजे महालक्ष्मीच्या कृपेचा आणि धनधान्य सुखसमृद्धीचा महिना. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीची मनोभावे पूजा करण्याची आपली परंपरा आहे. पण तुम्ही जर पहिल्यांदाच हे व्रत करत असाल तर तुमच्या मनात नक्कीच प्रश्न असेल की या पूजेसाठी नेमकं काय काय साहित्य लागतं. चला तर मग जाणून घेऊया महालक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी आवश्यक असलेले प्रत्येक साहित्य आणि सोपी पूजा विधी. मार्गशीर्ष महिना हा हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीच्या प्रतिकात्मक स्वरूपात घट बसवण्याची आपली प्राचीन परंपरा आहे. फळप्राप्ती, इच्छापूर्ती आणि धनप्राप्तीसाठी हे व्रत अत्यंत प्रभावी मानले जातं. बाजारात तुम्हाला महालक्ष्मी देवीचे सुंदर मुखवटे आणि पोशाख सहज मिळतात, जे तुम्ही घटाला लावून देवीचं रूप अधिक आकर्षक करू शकता. या व्रतामध्ये मार्गशीर्ष महिन्याच्या दर गुरुवारी सकाळी घट बसवला जातो आणि महालक्ष्मीची पूजा केली जाते. तिला हार, वेणी किंवा गजरा अर्पण केला जातो. सकाळी घट बसल्यानंतर संध्याकाळी पुन्हा घटाची पूजा केली जाते. अनेक महिला दिवसभर उपवास करतात आणि संध्याकाळी महालक्ष्मीला गोड नैवेद्य दाखवून उपवास सोडतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. या दिवशी एखाद्या सुहासिनीला म्हणजे विवाहित महिलेला खण, साडी, ओटी भरली जाते. त्याशिवाय इतर सुहासिनींना हळद, कुंकू, फुलं आणि वाणाच्या स्वरूपात भेटवस्तू देऊन गुरुवारचे उद्यापन केले जाते. हे उद्यापन केल्यानं व्रताचं पूर्ण फळ मिळतं अशी श्रद्धा आहे. यंदा मार्गशीर्ष महिन्यात एकूण 4 गुरुवार असणार आहेत. हे गुरुवार कोणत्या तारखांना येत आहेत? तर पहिला गुरुवार 27 नोव्हेंबरला, दुसरा गुरुवार 4 डिसेंबरला, तिसरा गुरुवार 11 डिसेंबरला आणि चौथा गुरुवार 18 डिसेंबरला असणार आहे. आता तुम्ही जर पहिल्यांदाच हे व्रत करत असाल तर काळजी करू नका. अगदी कमी आणि सहज उपलब्ध साहित्यात तुम्ही हे व्रत पूर्ण करू शकता. मग यात काय काय साहित्य लागेल? सर्वात आधी गोमूत्र, पूजेची जागा शुद्ध करण्यासाठी, रांगोळी, सुंदर रांगोळी काढण्यासाठी, चौरंग किंवा पाट घट मांडण्यासाठी, लाल कपडा घटाखाली अंथरण्यासाठी, अखंड तांदूळ घटाखाली मांडण्यासाठी, तांब्याचा कलश आणि श्रीफळ म्हणजे नारळ घटस्थापनेसाठी मुख्य घटक आहेत. कलशात टाकण्यासाठी दुर्वा, नाणं म्हणजे पैसे आणि सुपारी, आंब्याची 5 पानं किंवा 5 प्रकारच्या फळांच्या फुलांच्या डहाळ्या किंवा पानं असली तरी चालते, ही घटावर ठेवण्यासाठी. इतर पूजेसाठी हळद, कुंकू, ताजी फुलं, निरांजन, समई, 5 प्रकारची फळं आणि विड्याची पानं. प्रसादासाठी साखर, गूळ, शेंगदाणे किंवा इतर गोड पदार्थ घेऊ शकता. आता संपूर्ण मार्गशीर्ष गुरुवारी हे साहित्य वापरून महालक्ष्मीची पूजा कशी करायची ते टप्प्याटप्प्याने जाणून घेऊया. सर्वात आधी जागेची शुद्धता आणि मांडणी. घरातील पूजेची जागा स्वच्छ करून गोमूत्र शिंपडून शुद्ध करून घ्या. त्यानंतर तिथे रांगोळीचे सुंदर स्वस्तिक काढा आणि त्यावर चौरंग किंवा पाट मांडा. पाटाभोवती सुंदर रांगोळी काढा. पाटाच्या मध्यभागी थोडे अखंड तांदूळ किंवा गहू गोलाकार पसरवून त्यावर हळद कुंकू वाहा. त्यानंतर घटस्थापनेची तयारी करा. एक तांब्याचा कलश स्वच्छ धुवून घ्या. कलशाच्या बाहेरच्या बाजूला हळद कुंकवाची बोटं ओढा. यात तुम्ही स्वास्तिक चिन्ह सुद्धा रेखाटू शकता. कलशात शुद्ध पाणी भरा. त्यात एक नाणं म्हणजे 1 रुपया किंवा कोणतंही नाणं, शिवाय सुपारी आणि थोडा दुर्वा घाला. कलशाच्या तोंडावर आंब्याची पानं शेंडा वर करून ठेवा किंवा 5 प्रकारच्या झाडांच्या फुलांच्या डहाळ्या असेल किंवा पानं असेल तर ती रचून ठेवा. त्या पानावर एक नारळ शेंडी वर करून ठेवा. हा नारळ महालक्ष्मीचे प्रतीक आहे. आता हा तयार केलेला आंब्याचा कलश चौरंग पाटावर पसरलेल्या तांदळाच्या किंवा गव्हाच्या वर्तुळावर मधोमध ठेवा. जमल्यास या नारळाला तुम्ही महालक्ष्मी देवीचा मुखवटा लावू शकता. कलशाला आकर्षक ब्लाऊज पीस किंवा वस्त्र गुंडाळून सजवू शकता. आपल्याकडे वस्त्र असतील तर वस्त्र परिधान करून देऊन त्या लक्ष्मीला अधिक आकर्षक बनवू शकता. देवीला दागिने, मंगळसूत्र, बांगड्या घालून तिचा शृंगार करू शकता. घटाच्या बाजूला श्री महालक्ष्मी देवीचं चित्र सुद्धा ठेवावं किंवा मूर्ती असेल तर तिची स्थापना करावी. स्फटिकाची श्रीयंत्र असल्यास उत्तम, ते चित्राऐवजी ठेवू शकता. त्यासमोर विडा म्हणजे पानाचं एक पान, सुपारी, खारक, बदाम आणि इतर फळं, खडीसाखर किंवा गूळ ठेवावे. त्याच्याजवळ गणपतीच्या रूपातील एक छोटी सुपारी मांडावी. गणेशाच्या सुपारीजवळ एक नाणं ठेवावं. हे नाणं उद्यापनापर्यंत पूजेमध्ये वापरायचं आहे आणि उद्यापनानंतर ते तिजोरीत किंवा कपाटात सांभाळून ठेवावं. असं केल्यानं धनवृद्धी होते अशी श्रद्धा आहे. आता पूजेची संपूर्ण मांडणी झाल्यानंतर स्वतः आचमन करून 3 वेळा पाणी प्राशन करून शुद्धी करून घ्यावी. श्री महालक्ष्मी मातेची पंचोपचार पूजा करावी. हळद, कुंकू, फुलं, तुळस असल्यास आणि अक्षता अर्पण कराव्या. धूप आणि दीप लावावा. नैवेद्यासाठी केळी आणि इतर फळे ठेवावीत. एका वाटीत दूध नक्की ठेवावं. आता अत्यंत भक्तिभावाने श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी किंवा श्रवण करावी. कथा वाचताना किंवा ऐकताना मन शांत ठेवून देवीवर लक्ष केंद्रित करावं. नैवेद्य दाखवल्यावर श्री महालक्ष्मी देवीसमोर हात जोडून बसावं आणि श्री महालक्ष्मी नमनाष्टकम म्हणावं. आपल्या मनातील इच्छा, कामना देवीला प्रार्थना करताना सांगाव्या. आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी आशीर्वाद मागावेत. सर्वात शेवटी देवीची मनोभावे आरती करावी. संध्याकाळी पुन्हा श्री महालक्ष्मी देवीची पंचोपचार पूजा करावी आणि गोड पदार्थांचा नैवेद्य अर्पित करावा.
गाईसाठी वेगळ्याने नैवेद्य काढून ठेवावा. त्यानंतर सर्व कुटुंबियांसह आनंदाने प्रसादासह भोजन करावं. हे व्रत पूर्ण श्रद्धेनं आणि भक्तिभावानं केल्यास नक्कीच महालक्ष्मी माता आपल्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि घरात सुखसमृद्धी नांदेल. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत तुम्ही सुद्धा पहिल्यांदाच करताय का? मग महालक्ष्मीच्या कृपेसाठी आवश्यक असलेले प्रत्येक साहित्य आणि संपूर्ण पूजाविधी जाणून घेऊनच हे व्रत मनोभावे करण्याचा प्रयत्न करावा. प्राचीन धार्मिक ग्रंथामध्ये मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक कार्यासाठी विशेष महत्त्व दिलं गेलंय. याच महिन्यापासून सत्ययुग सुरू झाल्याचं मानलं जातं. त्यामुळे या काळात केलेली कोणतीही शुभकार्य अधिक फलदायी ठरू शकतात. भगवान श्रीकृष्णानं भगवद्गीतेमध्ये मासांनाहा मार्गशीर्षाहम म्हणजे सर्व महिन्यांमध्ये मी margshish आहे असं म्हटलंय. त्यामुळे हा महिना भगवान श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय आहे. या महिन्यात भगवान राम आणि देवी सीतेचा विवाह संपन्न झाला असंही मानलं जातं. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केल्यानं महालक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णू या दोघांचीही कृपा प्राप्त होते, ज्यामुळे सुख, समृद्धी आणि ऐश्वर लाभतं. नवविवाहित जोडपे देखील लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी हे व्रत करत असतात. मराठी पंचांगानुसार आधी सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा हिंदू कॅलेंडरमधील 9वा महिना असतो. या महिन्याला अघन महिना असंही म्हटलं जातं. 2025 मध्ये मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे 21 नोव्हेंबर रोजी शुक्रवारपासून आणि हा महिना शुक्रवारीच 19 डिसेंबर रोजी संपणार आहे. म्हणजे जवळपास एक महिनाभर आपण या पवित्र महिन्याचे महत्त्व अनुभवू शकणार आहोत. तुम्ही सुद्धा मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करता का? आणि तुमच्या भागात हे कोणत्या पद्धतीनं केलं जातं? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.